मित्रांनो, तुमच्याकडे लागलेले जे सोलार पंप आहेत त्या सोलार पंपाची तुम्हाला एच पी वाढवायची आहे. तीन एच पीचा सोलार पंप पाच एच पी मध्ये कन्व्हर्ट करायचा आहे. पाच एच पीचा सोलार पंप साडेसात एच पी मध्ये कन्व्हर्ट करायचा आहे. साडेसात एच पीचा सोलार पंप जो आहे तो दहा एच पी मध्ये कन्व्हर्ट करायचा आहे. ते सर्व प्रकारची एच पी आपल्याकडे वाढून मिळते. त्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ, त्याला किंमत किती लागते, प्राइस किती आहे, टोटल खर्च किती जातो, या सगळा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि प्राइजेससाठी तुम्हाला हे स्ट्रक्चर वाढून घेण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, त्यावर तुम्हाला डिटेल माहिती दिली जाईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या पंप हा सोलार पंप निवडताना तुमचे हेड चुकले असतील, हेड पंप जो पाणी मारत नसेल, जास्त खोलवर चालत नसेल, तर सर्व पंपाचे सर्व तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पीचे आपल्याकडे हेड हे चेंज करून मिळतात. तीस मीटर पासून ते एकशे ऐंशी मीटर पर्यंत आपल्याकडे हेड अवेलेबल आहेत. अधिक माहितीसाठी आमचा जो काही स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. धन्यवाद.